नमस्कार. गझल सम्राट सुरेश भट यांना कोण ओळखत नाही, पण मला त्यांच्या अल्पाक्षरी आशयगर्भ अशा कवितासुद्धा खूप आवडतात. आज पाहूया अशीच एक छोटीशी माझी आवडती कविता. चार चौघात राहून मला लाभतो एकांत, चार चौघात राहून मला लाभतो एकांत, अशा एकांतामध्येही तुझी जाणवे सोबत. मीही हसून बोलत तुला लपवितो, पण आत चालले असते तुझ्यासह संभाषण. मीही हसून बोलत तुला लपवितो, पण आत चालले असते तुझ्यासह संभाषण. तुझी कुठेही कधीही मला जाणवे चाहूल, तुझी कुठेही कधीही मला जाणवे चाहूल, जग भांबावे पाहून माझा चेहरा मलूल. माझ्या काळजाला लागे तुझ्या लावण्याची झळ, माझ्या काळजाला लागे तुझ्या लावण्याची झळ, पहा फिरून उठली तुझ्या सान्निध्याची कळ. माझ्या काळजाला लागे तुझ्या लावण्याची झळ, पहा फिरून उठली तुझ्या सान्निध्याची कळ, तुझ्या सान्निध्याची कळ, तुझ्या सान्निध्याची कळ. धन्यवाद.